नमस्कार मित्रांनो, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्यासमोर स्क्रीनवर दिसत आहे एक महत्त्वाचा जी आर. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा जारी केलेला आहे आणि तो आहे अनुकंपा नियुक्ती संदर्भातील जे शासन परिपत्रक आहे ते परिपत्रक आणि त्यातली काही प्रश्न आहेत त्याच्याबद्दल हा जी आर आहे आणि या जी आरचे विश्लेषण मी तुमच्यासमोर आत्ता सादर करत आहे. आपण काळजीपूर्वक हे विश्लेषण शेवटपर्यंत पाहावे, कारण आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. बघा, पार्श्वभूमी काय आहे. या परिपत्रकाचा मुख्य उद्देश सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लागू झालेल्या नवीन सर्वसमावेशक अनुकंपा नियुक्ती धोरणाची जी अंमलबजावणी आहे ती अंमलबजावणी करताना विविध नियुक्ती प्राधिकरणांना येणाऱ्या अडचणींवर मार्गदर्शन करणे. यामध्ये प्रश्नांच्या स्वरूपामध्ये उपस्थित केलेल्या नऊ महत्त्वाच्या मुद्द्यांवर स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा जी आर जे काही उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला सुद्धा लक्षात येईल की नेमकं आपल्याला काय तयारी करायची आहे आणि कशा प्रकारे तयारी करायची आहे. प्रमुख मुद्दे आणि त्याचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे ते पहा. पहिला मुद्दा आहे प्रवर्गानुसार रिक्त पदांची माहिती. त्याचा खुलासा असा करण्यात आलेला आहे, अनुकंपा नियुक्ती ही प्रतीक्षा यादीतील उमेदवारांच्या ज्येष्ठतेनुसार केली जाते, हे तर सर्वांना माहीत आहे. मात्र खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांना मागासवर्गीयांसाठी आरक्षित पदांवर नियुक्ती देता येत नाही. त्यामुळे या अडचणींवर उपाय म्हणून नियुक्ती प्राधिकरणांनी रिक्त पदांची माहिती मागवताना ती प्रवर्गनिहाय मागवावी असे या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी जी काही बिंदू नामावली आहे ती बिंदू नामावली तयार करण्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. दुसरा प्रश्न असा विचारण्यात आलेला, गट ड पदांवरील नियुक्ती आणि आकृतीबंध म्हणजे केडर सुधारणा कशी असली पाहिजे. बघा, वित्त विभागाने दोन हजार सोळामध्ये सर्व विभागांना त्यांच्या आकृतीबंधात सुधारणा करण्याचे निर्देश दिले होते. ज्या कार्यालयांचा आकृतीबंध मंजूर झाला आहे आणि गट ड मधील काही पदांना नियमित म्हणून मान्यता मिळाली आहे त्यांनी गट ड च्या सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदांवर वीस टक्केची मर्यादा शिथिल करून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्ती द्यावी असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि ज्या कार्यालयाचा आकृतीबंध अजून मंजूर झालेला नाही आहे त्यांनी ही प्रक्रिया अगदी तातडीने पूर्ण करून घ्यावी असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे.
पुढे पहा काय सांगतायत, पुनरुज्जीवित केलेल्या पदांसाठीची बिंदुनामावली, त्याचं नेमकं रोस्टर कसं असलं पाहिजे. गट ड मध्ये पुनरुज्जीवित केलेली पदे ही फक्त त्या कर्मचाऱ्याच्या कार्यकाळापुरतीच अस्तित्वात असतात. त्या कर्मचाऱ्याचा कार्यकाळ संपल्यानंतर ते पदसुद्धा संपुष्टात येतं. त्यामुळे अशा पदांसाठी स्वतंत्र बिंदुनामावली रोस्टर तयार करण्याची आवश्यकता असणार नाही. गट क मधून गट ड मध्ये नियुक्त झालेल्या उमेदवारांची स्थिती जी आहे त्याबद्दल काय खुलासा करण्यात आलेला आहे पहा. यापूर्वीच्या म्हणजे दोन हजार सतराच्या धोरणानुसार गट क पदावर जागा उपलब्ध नसल्याने गट ड मध्ये नियुक्त झालेल्या उमेदवारांना गट क मध्ये जागा उपलब्ध झाल्यावर प्राधान्याने नियुक्त केले जात होते. कधी? दोन हजार सतराच्या धोरणात. पण त्या धोरणानुसार जे नियुक्त केलं जात होतं त्याचा मात्र या ठिकाणी आता बघा नवीन आलेल्या धोरणामध्ये अशी कुठल्याच प्रकारची तरतूद समाविष्ट करण्यात आलेली नाही. मात्र सतरा जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी म्हणजे हा नवीन धोरण लागू होण्यापूर्वी गट ड मध्ये नियुक्त झालेल्या उमेदवारांना त्यांच्या गट क च्या मूळ पदावर जागा उपलब्ध झाल्यावर नियुक्ती दिली जाऊ शकते. एकापेक्षा जास्त जिल्ह्यात कार्यक्षेत्र असलेल्या प्राधिकरणांसाठी नेमकं काय सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या पहा. ज्या नियुक्ती प्राधिकरणांचे कार्यक्षेत्र राज्य किंवा विभाग स्तरावर आहे त्यांनी त्यांच्या आस्थापनेवरील त्या वर्षातील एकूण रिक्त पदांच्या वीस टक्के पदे अनुकंपासाठी निश्चित करावीत. ही निश्चित केलेली पदे जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवताना एकूण रिक्त पदांच्या प्रमाणात ती विभागून द्यावीत. उदाहरणामध्ये बघा, एक साधं उदाहरण सांगतो. जर एका नियुक्ती प्राधिकरणाच्या कार्यक्षेत्रातील पाच जिल्ह्यांमध्ये बघा एक प्राधिकरण आहे आणि त्या प्राधिकरणाचे जे कार्यक्षेत्र आहे ते पाच जिल्ह्यांमध्ये एकूण पासष्ट पदे रिक्त आहेत, तर मग अनुकंपासाठी उपलब्ध होणारी पदे किती असतील तर तेरा असतील. म्हणजे पासष्टच्या वीस टक्के पदे, तेरा पदे हे त्या पाच जिल्ह्यांमध्ये पुन्हा काय करतील, प्रमाणात वाटली जातील, विभागून दिली जातील. पुढील प्रश्न बघा, कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर कुटुंबाच्या वास्तव्याचा जिल्हा. बघा आता कर्मचारी एखादा मृत्युमुखी पावलेला आहे आणि त्याच्या मग वास्तव्याचा जिल्हा कोणता समजायचा. कर्मचाऱ्याचे कुटुंब तो मृत्यूसमयी ज्या जिल्ह्यात कार्यरत होता त्या जिल्ह्याव्यतिरिक्त दुसऱ्या जिल्ह्यात राहत असले तरी उमेदवाराचे नाव त्याच जिल्ह्याच्या म्हणजे कोणत्या, जिथे तो कर्मचारी कार्यरत होता त्याच जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रतीक्षा यादीत नाव समाविष्ट करणे आवश्यक आहे. रिक्त पदांच्या गणनेचा कालावधी. अनुकंपा नियुक्तीसाठी रिक्त पदांची गणना करताना संबंधित निवड सूची वर्षाच्या म्हणजेच कोणतं एक सप्टेंबर ते एकतीस ऑगस्ट या हा कालावधी विचारात घ्यावा.
आणि प्रतीक्षा यादीत नाव समाविष्ट करण्याचा विलंब या बाबतीत पण या ठिकाणी खुलासा करण्यात आलेला आहे. त्यामध्ये काय सांगण्यात आलं आहे पहा. कार्यालय प्रमुखांनी उमेदवाराचा अर्ज प्राप्त झाल्यावर लगेचच जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रस्ताव पाठवणं आवश्यक आहे आणि जरी प्रस्तावाला विलंब झाला तरी जिल्हाधिकारी कार्यालयाने उमेदवाराचं नाव कार्यालय प्रमुखाने अर्ज सादर केल्याच्या मूळ दिनांकाला प्रतीक्षा यादीत समाविष्ट करणे आवश्यक आहे. पुढे बघा, पोलीस दलातील नियुक्ती या संदर्भामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. पोलीस शिपाई म्हणजेच गट क आणि गट ड पदांवरील अनुकंपा नियुक्तीसाठी पूर्वीच्या धोरणात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. मात्र पोलीस शिपाई व्यतिरिक्त इतर गट क पदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची नावे जिल्हाधिकाऱ्यांच्या सामायिक प्रतीक्षा यादीत समाविष्ट करण्यासाठी पाठवली जावीत. हे परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर देखील उपलब्ध आहे आणि तुम्हाला हे डाउनलोड करायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक तुम्हाला दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ते परिपत्रक डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हे विश्लेषण तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही काही माहिती हवी असेल तर आपण मला त्या संदर्भात कमेंट करू शकता. या व्हिडिओला आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.